तर परत एक वेळा हॅलो हाय सगळ्यांना. आणि हे आहे भोपळा, ह्याची भाजी आम्हाला कोणालाच आवडत नाही म्हणून छान टेस्टी रेसिपी बनवली. चला तर मग व्हिडिओला सुरू करू. तर ह्या भोपळ्याची साल काढून ह्याला किसणीने किसून घेऊ. आणि इथं मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि एक चमचा ओवा घालायचं आणि हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. इथं मी 2 मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतले. आता त्याच्यामध्ये 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरं आणि हळद घालायचं. हे सर्व सुके मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये वाटून घेतलेलं हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आणि हे किसून घेतलेला भोपळा घालायचा. हे पण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि हे पीठ मळताना पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, गरज असेल तरच पाणी घालायचं, कारण की भोपळ्याला मुळातच पाणी असतं. तर मीठ घालायचं विसरली होते म्हणून चवीपुरतं मीठ घातले. आणि आपण हे जसं जसं हे पीठ मळत जातो तसं तसं हे भोपळ्याचं पाणी रिलीज होत जातं. सुरुवातीला हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवून 20 मिनिट हे पीठ आपल्याला भिजायला ठेवायचं. तर 20 मिनिटानंतर ह्याच्यावरचं झाकण काढायचं आणि हे पीठ आपल्याला जसं चपातीचं असतं ना तसं मऊ करून घ्यायचं. तर हे पीठ थोडंसं घट्ट होतं म्हणून हलकंसं पाणी लावून परत एक वेळा मळून घेतले. आणि इकडं गॅसवर तवा गरम करायला ठेवले. आता आपण ह्याचे पराठे लाटून घेऊ. त्याच्यासाठी इथं पिठाचा गोळा घेतले. आता ह्याला छोटीशी लाटी लाटून घेऊ आणि ह्याला सगळीकडे तेल किंवा तूप लावायचं. त्याच्यावर थोडंसं पीठ घालायचं आणि ही लाटी फोल्ड करायची. परत एक वेळा तेल लावायचं, पीठ घालायचं आणि हे फोल्ड करून सगळीकडे पीठ लावून ह्याचा पराठा आपल्याला ज्या आकाराचा पाहिजे त्या आकाराचा पराठा लाटून घ्यायचं. आणि ज्याला भोपळ्याची भाजी आवडत नाही त्याने हे पराठे ट्राय करून बघा आणि हे पराठे चवीला खूपच छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झाले. तर लाटलेला पराठा तव्यावर टाकायचं आणि हे खालची बाजू शेकल्यानंतर ह्याला पलटी मारायचं. पराठ्याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं आणि हे बाजू शेकली की मग परत एक वेळा ह्या साईडला पण तेल लावून घ्यायचं आणि छान पराठा दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं. हे पराठा तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडत्या भाजीसोबत किंवा दही आणि हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत खाऊ शकता. तर तयार आहे आपला dudhi parata. तर भेटू असेच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.